श्लोक 19वा. यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणि तमाहुः पंडितं बुधाः. अर्थ, ज्याच्या सर्व कर्माचे आरंभ कामनारहित आणि संकल्पहीन असतात आणि ज्याची कर्मे ज्ञानाग्नीने भस्म झालेली असतात त्याला ज्ञानी पंडित असे म्हणतात. विवरण. मागील श्लोकात कर्मात अकर्म पाहण्याचा उपदेश केला आहे. कर्मात अकर्माचा अनुभव कोण घेऊ शकतो हा विषय पुढील श्लोकातून सांगितलेला आहे. पंडित. पंडित ह्या शब्दाचा अर्थ जुन्या काळात किंवा संस्कृतमध्ये फार वेगळा आहे. आजकाल कोणत्याही क्षेत्रात थोडीफार कामगिरी केलेल्या व्यक्तीला, विशेषतः गायन, वादन इत्यादी क्षेत्रातील व्यक्तीला पंडित असे म्हणतात. पण पंडित कोणाला म्हणायचे हे गीतेत स्पष्टपणे सांगितले आहे. काम म्हणजे इच्छा. ज्या माणसाची सर्व कर्मे कामनेशिवाय केली जातात तो पंडित. सामान्यपणे माणूस कोणती तरी इच्छा मनात बाळगून ती पूर्ण होण्यासाठी सतत कोणते ना कोणते कर्म करत असतो. त्यासाठी त्याचा संकल्पसुद्धा असतो. मात्र फलेच्छा विरहित म्हणजे स्वार्थरहित, पण लोककल्याणासाठी जो संकल्प होतो आणि तो पूर्ण करण्यासाठी जे कर्म केले जाते ते बंधनमुक्त असते. जुन्या काळात आपण पाहिलेलं आहे की पुत्रकामेष्टी, पर्जन्य याग यासारखे विशिष्ट हेतू मनात ठेवून अनेक प्रकारचे विविध याग त्या काळचे राजे लोक ऋषीमुनींच्या साह्याने करत असत. अलीकडच्या काळात सत्यनारायणाची पूजा, तीर्थयात्रा, विविध व्रते, स्तोत्रांचे पठण किंवा अनेकविध देवदेवतांचे पूजा प्रकार अशा अनेक गोष्टी अनेक लोक कोणती तरी इच्छा मनात धरून सतत करत असतात. आपल्याकडच्या स्तोत्रात मध्ये तर कित्येक वेळा देवाचे स्तुती करणारे श्लोक कमी, तर त्याचे फलश्रुतीचे श्लोक किंवा आम्हाला काय काय भगवंतांनी द्यावं किंवा त्या इष्टदेवतेनी द्यावं याची मागणी करणारे श्लोकच जास्त असतात. जे लोक स्तोत्र म्हणतात त्यांनी ह्या गोष्टीचा थोडासा विचार करावा तर त्यांना ह्या गोष्टी लगेचच पटतील. पण कोणतीच कामना मनात न धरता जो संकल्प होतो, म्हणजे परमात्मा जसा संकल्प करतो त्याप्रमाणे मनात कामाची म्हणजेच इच्छेची भावना न ठेवता संकल्प करून कर्म करणे हा महत्त्वाचा उद्देश या श्लोकात सांगितलेला आहे. येथे कामसंकल्पवर्जितः असा शब्दप्रयोग आहे. स्वतःसाठी काही हवे म्हणून कर्माचा संकल्प करायचा नाही असाच याचा अर्थसुद्धा आहे. फक्त संकल्प वर्जिता असे नाही, कारण संकल्प केल्याशिवाय कोणतेच कर्म होऊ शकत नाही. अगदी परमात्म्याने सुद्धा एकोहम बहुस्याम असा संकल्प केला होता. ज्ञानाग्नी दग्ध कर्माण, ज्ञानरूपी अग्नीत सर्व कर्मे जळून दग्ध झालेली आहेत. म्हणजे प्रत्येक कर्म ज्ञानाचे मुशीतून बाहेर पडते. मुशीतून काढलेले सोने शुद्ध असते. तसेच ज्ञानाचा निकष लावून केलेले कर्म योग्य आहे की नाही हे सुद्धा ठरवले जाते. ज्ञानरूपी अग्नीत स्वार्थ जळून जायला हवा, त्याचबरोबर अहंकार सुद्धा नष्ट व्हायला हवा. स्वार्थाने किंवा अहंकाराने माझेच बरोबर आहे असे म्हणून जे निर्णय घेतले जातात त्यामुळे त्यानंतर त्याचा परिणाम म्हणून आपल्यावर पश्चात्तापाची वेळ येते. आता आपल्या देशाचंच थोडंसं उदाहरण सांगते की भारताने निधर्मी राज्याची घोषणा केली. भारत शांतताप्रिय सहिष्णू आहे हे जगाला दाखविण्याचे नादात सरकारने आणि त्या काळच्या नेत्यांनी अनेक चुकीचे निर्णय घेतले. याचा परिणाम आपल्याला माहितीच आहे की चीनने आक्रमण केले. युद्धात पराभवाची नामुष्की पत्करावी लागली. चीनने देशाचा काही भाग गिळंकृत केला आहे आणि पाकिस्तानसारखी अगदी छोटी राष्ट्रेसुद्धा भारताशी शत्रुत्व करायला नेहमीच तत्पर असतात. अगदी या उलट भगवान श्रीकृष्ण, श्रीराम, शिवाजी महाराज, थोरले बाजीराव इत्यादी थोर पुरुषांनी देशाचे हित, लोकांचे कल्याण सर्वात प्रथम विचारात घेतले. प्रसंगी वैयक्तिक पातळीवर अपमानाचे प्रसंगसुद्धा सोसले, पण त्यांचे मनात केवळ लोकहिताचाच विचार होता आणि ते प्रत्येक गोष्ट विचाराअंती निर्णय घेऊनच करत असत. गीतेच्या सांगण्याप्रमाणे ते खरे पंडित होते. आपले सर्व संत समाजसेवक म्हणजे अलीकडच्या काळातील बाबा आमटे, नानाजी देशमुख इत्यादी सेवाव्रती हे खरे पंडित आहेत, कारण ते कामसंकल्प वर्जित आहात या व्याख्येत अगदी बरोबर बसतात. आता समारंभ हा, तर समारंभ ह्या शब्दाचा अर्थसुद्धा गीतेतील वेगळे आहे. आपल्या इथल्या ज्या गोष्टीला आपण समारंभ म्हणतो तसा इथे अर्थ अभिप्रेत नाहीये. तर समारंभ म्हणजे या लोकांकडून प्रत्येक काम सावधपणे, सांगोपांग आणि तत्परतेने होत असते आणि ते शास्त्रसंमत सुद्धा असते. त्यांचेकडून कोणाचे अहित होईल असे कर्म कधीही होत नाही.
सम म्हणजे एकीकरण अथवा संघटनेसाठी आरंभ किंवा कार्याची सुरुवात. यामध्ये भोगलालसा आणि स्वार्थ असत नाहीत आणि म्हणूनच ह्या लोकांच्या कामाला, सगळे त्यांच्या वागण्याला आणि त्यांच्या बुद्धीला, कर्तृत्वाला असा फार मोठा वेगळा अर्थ प्राप्त झालेला आहे. आणि अशा लोकांना पंडित असं गीता म्हणते. इथे थांबूया.